नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते 5 लोक आहेत की ज्यांना आपण कितीही आपल्यावर अडचण आली किंवा संकटे आली तरीसुद्धा आपण त्यांचा साथ सोडायचा नसतो. मित्रांनो, आजची कथा खूपच ज्ञानवर्धक आहे. चला तर आपण जाणून घेऊया ते 5 व्यक्ती कोण आहेत की ज्यांची आपण कधीच साथ सोडायला नको. एका गावामध्ये एक पाळीव कुत्रा राहत होता. तो कुत्रा त्याच्या मालकासोबत खूप इमानदारीने राहायचा. एके दिवशी त्याच्या मालकाने त्या कुत्र्याच्या गळातील पट्टा खोलून दिला. कुत्रा मालकाच्या घराच्या द्वारावरच बसला होता. तेव्हा त्याचं लक्ष एका मांजरीकडे गेलं. त्याने पाहिलं की एक मांजर अगदी उदास होऊन घरातून बाहेर येत आहे. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की कुत्रा आणि मांजर यांच्यामध्ये किती मोठा दुश्मनवाद असतो. मांजर दिसताच कुत्रा त्या मांजरीचा पाठलाग करू लागला. त्याला असं वाटलं की मला पाहून ही मांजर घाबरेल आणि इथून पळून जाईल. परंतु ती मांजर त्या कुत्र्याला पाहून तिथून पळून गेली नाही. ज्या विचारांमध्ये ती चालली होती त्याच विचारांमध्ये ती पुढे चालत होती. जेव्हा कुत्रा मांजरीच्या जवळ पोचला तेव्हा त्याने पाहिलं की मांजर खूप उदास आहे. तेव्हा त्याने विचारलं, मी हिला नंतर त्रास देईल, त्यापूर्वी हिला विचारतो की ती उदास का आहे. तेव्हा कुत्र्याने विचारले, काय झालं आहे मांजर, तू इतकी उदास का? मांजरीच्या उदासीचे कारण जाणून घेण्यासाठी कुत्रा खूप उतावळा झाला होता. तो मांजरीला सारखं विचारत होता, सांग तुला काय झालं आहे? तेव्हा उदास स्वरात रडत ती मांजर म्हणाली, मी दूर जात आहे, या माणसाच्या वस्तीपासून दूर चालली आहे. ह्या माणसांसोबत मला तर राहायचं नाही. जिथे मला ह्या माणसांचा चेहरा पाहायला लागेल तिथे मला एक क्षणसुद्धा थांबायचे नाही. तेव्हा कुत्रा म्हणाला, असं काय घडलं आहे? माणसांनी तुझ्यासोबत असं काय केलं आहे की तू माणसांची ही वस्ती सोडून जात आहेस? तेव्हा ती मांजर म्हणाली, हे श्वान, विचारू नको काय झालं आहे. ज्या घरातून मी बाहेर आली आहे त्याच घरामध्ये मी माझ्या छोट्या नवजात बालांना घेऊन राहत होते. थंडीपासून वाचण्यासाठी मी त्यांना त्यांच्या दारात घेऊन गेले होते आणि घरात नेऊन त्यांच्या घरात मी त्यांना ठेवले. परंतु ह्या दुष्ट माणसांनी माझ्या त्या पिलांना त्रास देऊन त्यांना मारून टाकलं आणि नेऊन बाहेर फेकलं. आपल्यालासुद्धा आपल्या मुलांवर प्रेम असतं, त्यांच्यावर प्रेम करण्याचा आपल्यालासुद्धा हक्क असतो. जसं मनुष्य त्यांच्या मुलांवर प्रेम करत असतो तसं आपणही आपल्या मुलांवर प्रेम करत असतो. परंतु त्यांनी माझ्या पिल्लांना इतका त्रास दिला की शेवटी माझ्या पिल्लांनी जीव सोडला. हे मनुष्य आपल्यासोबत असं का वागतात? देवाने ही पृथ्वी फक्त त्यांच्यासाठीच बनवली आहे का? ही पृथ्वी तर सर्व प्राण्यांसाठी, सजीवांसाठी आहे.
जेवढा मनुष्याचा ह्या पृथ्वीवर अधिकार आहे तेवढाच आपलासुद्धा आहे. परंतु ह्या पूर्ण पृथ्वीला गाव, शेत या रूपामध्ये वाटून घेतला आहे. हे श्वान, आता तूच सांग, जर मनुष्याने ही पृथ्वी वाटून घेतली मग आपण कुठं जायचं? मनुष्याच्या आधीपासून आपण ह्या पृथ्वीवर राहत आहोत, परंतु आज मनुष्याने ह्या पृथ्वीवर त्याचं वर्चस्व गाजवलं आहे. म्हणूनच असा अन्याय करणारा ह्या क्रूर लोकांपासून एक क्षणसुद्धा मला त्यांच्यात राहायचं नाही. मी त्यांच्यापासून दूर जात आहे. नेहमीसाठी जंगलामध्ये राहायला जात आहे. ह्या पापी लोकांनी माझ्या पिलांना मारले. इतकं म्हणत असताना मांजरीच्या डोळ्यातून अश्रू पडत होते. पिलांच्या आठवणीत ती रडत होती आणि पुढे चालली होती. कुत्र्याने काही क्षणासाठी विचार केला. तो विचार करू लागला की ही मांजर योग्य तर म्हणत आहे. मनुष्य खरोखर किती क्रूर आहे, अत्याचारी आहे. त्यानंतर स्वतःचा तो विचार करू लागला, मी कोणाचा तरी पाळीव कुत्रा आहे. मी पूर्ण दिवस माझी शेपटी हलवत माझ्या मालकाच्या मागे पुढे फिरत असतो आणि जेव्हा रात्री माझा मालक झोपतो तेव्हा मी त्याच्या घराची, त्याच्या धनाची माझ्या स्वतःच्या जीवावर खेळून रक्षा करत असतो. आणि इतकं सर्व करून मला काय मिळतं? एक उष्टी भाकरी. तेव्हा कुत्रा त्या मांजरीला आवाज देतो आणि म्हणतो, हे मांजर, तू एक काम कर, तू एकटीच जंगलामध्ये जाऊ नकोस, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. आता मला सुद्धा या माणसांबरोबर नाही राहायचं. अशा प्रकारे दोघेही कुत्रा आणि मांजर जंगलाच्या दिशेने निघाले. जेव्हा कुत्रा आणि मांजर बोलता बोलता पुढे चालले होते तेव्हा शेजारीच एक बोकड बांधलेला होता आणि तो त्या दोघांचं हे सर्व बोलणं ऐकत होता. तेव्हा तो बोकड ओरडून म्हणाला, अरे मित्रांनो, मला सुद्धा तुमच्यासोबत घेऊन चला, मला पण नाही राहायचं या माणसांमध्ये. कुत्रा म्हणाला, भाऊ तुला काय अडचण आहे? तेव्हा बोकड सांगतो, मला जेवढा त्रास आहे तेवढा तर तुम्हाला सुद्धा नाही. तेव्हा कुत्रा म्हणतो, तुला काय त्रास आहे? तुला तर वेळच्या वेळी अन्न पाणी सर्व मिळत आहे, तू तर आरामात जगत आहेस. तेव्हा बोकड म्हणाला, तू माझं अन्न पाणी पाहिलं आहेस, परंतु तू हे पाहिले आहेस का की संध्याकाळी माझी काय अवस्था होणार आहे? तेव्हा कुत्रा म्हणाला, अवस्था म्हणजे काय होणार आहे? तेव्हा बोकड म्हणतो, माझा मालक रोजच्या रोज माझं वजन करतो. मालक तुझं वजन का करतो? बोकड म्हणाला, ज्या दिवशी माझं वजन वाढणं बंद होईल त्या दिवशी माझा मालक मला एका खाटिकाला विकून टाकेल आणि ज्या दिवशी माझं वजन वाढणे बंद होईल तोच दिवस माझा शेवटचा दिवस असेल. त्याच दिवशी माझा मृत्यू होईल आणि मला ह्या अत्याचारी माणसांच्या हाती मरण नको आहे.
तेव्हा कुत्रा म्हणतो, हा बोकड तर अगदी योग्य म्हणत आहे. त्यानंतर तो कुत्रा पळत जातो आणि बोकड्याच्या गळ्यातील दोर चावून चावून तोडून टाकतो. आता ते तिघे जंगलाच्या दिशेने निघाले होते. तेव्हा जाता जाता त्याला रस्त्यात एक गाढव भेटतो. त्याच्या पाठीवर विटा ठेवलेल्या होत्या. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याच्या शरीरावर ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या. जेव्हा तो कुत्रा त्याच्या जवळून चालला होता तेव्हा कुत्र्याने विचारलं, हे गाढव दादा, काय झालं? तुझ्या शरीरावर ह्या जखमा कशामुळे झाल्या आहेत? तेव्हा तो गाढव म्हणतो, काय सांगू दादा, जो माझा मालक आहे तो खूपच अत्याचारी आहे. तो इतका अत्याचार करतो की माझ्या शक्तीपेक्षा जास्त वजन माझ्या पाठीवर ठेवतो आणि जेव्हा कधी चुकून माझ्याकडून ते सामान खाली पडतं तेव्हा माझा मालक खूप वाईट पद्धतीने मला मारतो. तो चापकाने मला इतकं जास्त मारतो की माझी पूर्ण चामडी तो काढून टाकतो. पुढे तो गाढव म्हणतो, अशा अत्याचारी लोकांसोबत मला राहायचं नाही, यांच्यासोबत राहण्यापेक्षा मेलेलं बरं. तेव्हा कुत्रा म्हणतो, आम्ही तिघेही या मनुष्यांना कंटाळून मनुष्याचा अत्याचार सहन करून त्रासलो आहेत आणि म्हणूनच आम्ही तिघे जंगलात जात आहोत आमचं स्वतंत्र आयुष्य जगण्यासाठी. जर तुझी इच्छा असेल तर तू सुद्धा आमच्यासोबत येऊ शकतो. तेव्हा गाढव म्हणतो, ठीक आहे, मी सुद्धा माझ्या मालकाच्या अत्याचारांपासून कंटाळून गेलो आहे. इतकं म्हटल्यानंतर गाढव त्याच्या पाठीवर असलेल्या सर्व विटा खाली टाकतो आणि त्या तिघांसोबत जंगलेच्या दिशेने निघतो. आता हळूहळू ते चौघे गावाच्या बाहेर एका शेताजवळ पोहोचतात. तेव्हा त्या शेतावर एक गाय होती. गायीने त्या चौघांनाही पाहिलं आणि विचारलं, हे तर चौघेही पालतू प्राणी आहेत. कुत्रा, मांजर, बोकड आणि गाढव हे चौघेही पालतू आहेत. मग हे जंगलाच्या दिशेने का चालले आहेत? तेव्हा गायीने त्यांना आवाज दिला आणि म्हणाली, तुम्ही कुठे जात आहात? या माणसांचा अत्याचार सहन करून आम्ही पूर्ण वैतागून गेलो आहोत. तेव्हा गाय म्हणते, मी सुद्धा तुमच्यासोबत जंगलात येणार. तेव्हा कुत्रा म्हणतो, हे गौमाता, तू आमच्यासोबत जंगलात का येणार? तुला काय अडचण आहे? तेव्हा गाय म्हणते, माझ्या आयुष्यात जेवढ्या अडचणी आहेत, तेवढा त्रास आहे, तेवढा तर तुम्हाला कोणालाच नाही. जेव्हापर्यंत मी मनुष्याला दूध देत असते तोपर्यंत माणूस माझ्यापासून दूध घेत असतो आणि जसं मी दूध देणं बंद करते तेव्हा तो मला सोडून देतो, माझ्याकडे दुर्लक्ष करतो, मला वेळच्या वेळी चारा पाणी देत नाही आणि जेव्हा मी गवत खाण्यासाठी एखाद्याच्या शेतामध्ये जाते तेव्हा तो माणूस मला मार मार मारतो, जोरजोरात काठीने तो मारत असतो. तो ह्या गोष्टीचा विचार करत नाही की याच्या वेदना मला किती होत असतील, परंतु तो त्याचं मारणं थांबवतच नाही आणि म्हणूनच ह्या माणसासोबत राहण्यापेक्षा त्यांच्यापासून दूर गेलेलं बरं. आता ते 5 जण झाले होते. घरातून मांजर तर एकटीच निघाली होती, परंतु आता रस्त्यामध्ये चालता चालता ते 5 झाले.
ते पुढे चालले होते तेव्हा त्यांनी पाहिलं की एक शेतकरी एका म्हशीला नांगराला बांधून नांगरणी करत आहे. जेव्हा शेतकऱ्याला ऊन लागायचं तेव्हा तो म्हशीला तसंच नांगराला बांधून ठेवून स्वतः जाऊन झाडाखाली बसायचा. जेव्हा म्हशीनं पाहिलं की हे सर्व पालतू जानवर कुठेतरी चालले आहेत तेव्हा तिने विचारलं, मित्रांनो, तुम्ही कुठे जात आहात? तेव्हा ते 5 जण म्हणाले, आम्ही आमचे स्वतंत्र आयुष्य जगण्यासाठी जंगलात चाललो आहोत. मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्ण ऐका. या कथेमार्फत तुम्हाला काहीतरी शिकायला नक्कीच मिळणार आहे. तेव्हा त्या 5ही जणांनी सांगितलं, आम्ही जंगलामध्ये स्वतंत्र आयुष्य जगण्यासाठी जात आहोत. म्हैस म्हणाली, ठीक आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत जंगलामध्ये येणार आहे. तेव्हा कुत्रा विचारतो, तुला काय अडचण आहे? तेव्हा म्हैस म्हटली, जो तुम्ही शेतकरी पाहत आहात त्याचं सकाळपासून मी काम करत आहे. त्याचं शेत मी नांगरून देत आहे, परंतु त्याला ऊन जास्त लागलं की स्वतः जाऊन सावलीमध्ये बसतो आणि मला उन्हातच उभं करतो. जेव्हा तो सावलीमध्ये बसायला जातो तेव्हा मलासुद्धा घेऊन गेला असता तर त्याचे काय बिघडले असतं? मी ते शेतकऱ्याचं इतकं दिवसभर काम करत असते, परंतु तरीसुद्धा तो मला काठीने मारत असतो. मला तुमच्यासोबत घेऊन चला, मला एक क्षणही इथं थांबायचे नाही. आता तर ते 6 जण झाले. जेव्हा 5 जणांनी मिळून त्या म्हशीला नांगरापासून वेगळं केलं तेव्हा ते 6ही जण जोरात पळू लागले आणि जंगलामध्ये गेले. शेतकरी हा सर्व प्रकार पाहत होता आणि अचानक हे काय घडलं, म्हैस कुठे गेली हे त्याला काही कळलंच नाही. आता ते 6 जण जंगलामध्ये खूपच आतमध्ये गेले. ते जंगलामध्ये इतके आत गेले की आता त्यांना मनुष्य कुठेही दिसत नव्हता. जंगलामध्ये फक्त हिरवीगार झाडं त्यांना आजूबाजूला दिसत होती. जंगलातील ते वातावरण पाहून सर्वजण खूप आनंदी झाले. ते सर्व आपापसात बोलत होते की त्या मनुष्यांच्या वस्तीमध्ये राहण्यापेक्षा आपण इथे आपले आयुष्य अगदी आरामात जगू शकतो. ते हे सर्व बोलतच असतात की इतक्यातच त्यांना एक जंगली मांजर दिसते. तेव्हा तिला पाहून मांजर हैराण होते आणि म्हणते, ही मांजर तर अगदी माझ्यासारखीच आहे. पुढे ती म्हणते, जर हिला ह्या जंगलामध्ये राहण्यासाठी काही अडचण नाही मग आपल्याला काय अडचण असणार आहे? आपल्याला सुद्धा इथे राहता येईल. जेव्हा ते आणखी पुढे जाऊ लागले तेव्हा त्यांना आणखी जंगली प्राणी दिसू लागले. थोडा वेळ चालल्यानंतर त्यांना जंगली कुत्रा दिसला. त्या कुत्र्याला पाहून तो कुत्रा म्हणू लागला, अरे हा तर माझ्यासारखाच आहे, हा इथे राहतोय मग मी सुद्धा राहू शकेन.
त्यानंतर त्यांना जंगली गाढव दिसला. अशा प्रकारे सर्वांना त्यांच्यासारखेच जंगली प्राणी दिसायला लागले. त्या सर्वांना पाहून ते 6 जण खूप आनंदी झाले आणि ते विचार करू लागले, हे प्राणी तर इथे राहतच आहे, मग आपणही राहू शकतो. ते पुढे चालत होते तेव्हा समोरून एक जंगली म्हैस तिथे येते. त्या जंगली म्हशीने ह्या 6 जणांना पाहिले तेव्हा तिला समजलं की हे सर्व मनुष्याच्या वस्तीतून इकडे आले आहेत आणि हे अजूनही ह्या जंगलाच्या वातावरणासोबत मिसळलेले नाहीत आणि म्हणूनच उद्या सकाळपर्यंत हे सर्वजण मारले जातील, ह्यांचं वाचणे अशक्य आहे. तेव्हा ती जंगली म्हैस धावत त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना विचारलं, अरे भावांनो, तुम्ही इकडे कुठे आला आहात? तेव्हा ते प्राणी म्हणू लागले, आम्ही मनुष्याच्या वस्तीमधून जंगलामध्ये राहण्यासाठी आलो आहोत. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, तुम्ही जंगलामध्ये राहण्यासाठी का आलात? तेव्हा ते सर्वजण म्हणतात, आम्ही मनुष्याच्या वागणुकीपासून पूर्णपणे त्रासून गेलो आहोत. त्यांचे अत्याचार सहन करून आम्ही कंटाळलो आहोत आणि म्हणूनच जंगलात राहण्यासाठी आलो आहोत. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, तुम्हाला वेड लागला आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. हे जंगल तुमच्यासाठी नाही. तुम्ही जर इथे राहिलात तर तुम्हाला उद्याचा सूर्यसुद्धा बघायला मिळणार नाही. तुम्ही 6ही जण आजच्या रात्रीच मारले जाल. तेव्हा सर्वजण म्हणतात, का? आम्ही का मारले जाऊ? जर आम्ही एका दिवसात मारले जाऊ मग तू अजूनही कशी जिवंत आहेस? तेव्हा जंगली म्हैस म्हणते, मी जिवंत आहे कारण माझा जन्म इथे झाला आहे आणि तुम्ही इथे नवीन आहात. तुम्हाला येथील वातावरण माहीत नाही, या जंगलाशी नीट तुमची ओळख नाही, येथील प्राण्यांबद्दल तुम्हाला काही माहीत नाही. तेव्हा ते 6 जण मरण्यासाठी तयार झाले, परंतु ते त्या जंगलातून माघारी जाण्यासाठी तयार नव्हते. आता जंगली म्हशीने विचार केला की माझं तर हे कर्तव्य आहे की ह्यांना समजावून परत माघारी पाठवून द्यावं. जंगली म्हशीने थोडं डोकं लावलं आणि त्यानंतर त्यांना ती म्हणाली, तुमच्या शरीराला मनुष्याचा वास येत आहे आणि ह्याच वासामुळे ह्या जंगलातील प्राणी तुम्हाला खाऊन टाकतील, त्यांच्यापासून तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. तेव्हा ते सर्वजण म्हणतात, मग आम्ही काय करावे? तेव्हा ती जंगली म्हैस म्हणते, तुम्ही सर्वजण माझ्यासोबत चला, तुमच्या शरीराला जो मनुष्याचा वास येत आहे तो नाहीसा करावा लागेल. ती म्हैस त्यांना म्हणते की नदीच्या किनारी जी माती आहे तिथे जाऊन तुम्ही लोळा, त्यामुळे तुमच्या शरीराला वास येणार नाही.
तुमच्यामधून ह्या जंगलाचा वास येऊ लागेल व अशा प्रकारे तुम्ही या जंगलामध्ये राहू शकाल. आता ते साही जण त्या जंगली म्हशीच्या मागे मागे चालले होते. जंगली म्हैस पुढे होती आणि गावातून आलेले ते 6 प्राणी तिच्या मागे चालत होते. ते जेव्हा थोडे पुढे चालले तेव्हा एका झुडपामधून काहीतरी आवाज आला. तेव्हा बोकड म्हणाला, मला असं वाटत आहे की ह्या झुडपाच्या मागे कोणीतरी कोणाला तरी मारत आहे. बोकड पुढे म्हणतो, ह्या झुडपामध्ये काय होत आहे हे मला समजावून सांगा. तेव्हा ती जंगली म्हैस म्हणाली, हे बोकड, हा तर येथील रोजचाच प्रकार आहे. माहीत नाही कधी कोणाचा श्वास थांबेल, कधी कोणाचा गळा दाबला जाईल. हे गरजेचे नाही की जो सकाळी तुम्हाला भेटला आहे तो संध्याकाळी पुन्हा भेटेल. त्या म्हशीचं हे बोलणं ऐकल्यानंतर गावातून आलेले ते साही प्राणी खूपच घाबरले. चालता चालता ते आणखी थोडं पुढे गेले. पुढे गेल्यानंतर त्यांना काही रक्ताचे डाग दिसले. तेव्हा त्या सर्वांनी त्या म्हशीला विचारले, हे सर्व काय आहे? जेव्हा त्यांनी वर पाहिले तेव्हा त्यांना तीच जंगली मांजर दिसली जी सुरुवातीला त्यांना दिसली होती. त्या मांजरीचा मृतदेह वर झाडावर लटकलेला होता आणि तिच्या तोंडातून रक्त पडत होते. हा सर्व प्रकार पाहून मांजर खूप घाबरली. मांजर म्हणाली, हे काय आहे? आता काही वेळापूर्वीच ही मांजर आम्हाला भेटली होती. तेव्हा ती म्हैस म्हणते, इथे सर्व काही असंच घडतं. इथे कोणाच्याही जीवनाचा काहीच भरवसा नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं की जो तुम्हाला सकाळी दिसेल तो संध्याकाळी दिसेलच असं नाही. कोण कधी देवाजवळ जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. तुम्ही इथे किती वेळासाठी जिवंत राहाल याची सुद्धा काहीच शाश्वतता देता येत नाही. आता त्या साही प्राण्यांचे हातपाय थरथर कापू लागले. थोडं पुढे चालल्यानंतर त्यांना मातीचा सुगंध येऊ लागला. तेव्हा जंगली म्हैस म्हणाली, इथेच थोड्या अंतरावर नदी आहे, तिथे जाऊन त्या मातीमध्ये तुम्ही लोळा. अशा प्रकारे तुमच्या शरीरातून मनुष्याचा वास निघून जाईल. त्यानंतर तुम्ही इथे राहू शकाल. ते 6 जण थोडे पुढे जातात तेव्हा त्यांना ती नदी दिसते, परंतु त्यांना आणखी एक दृश्य दिसतं. एका जंगली म्हशीला 4-5 मगरी पकडून तिला खात आहेत. ती म्हैस तिचे प्राण वाचवण्यासाठी खूप ओरडत आहे, परंतु त्या मगरी तिला सोडत नाही. हा सर्व प्रकार पाहून ते प्राणी अगदीच घाबरून गेले. त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या जंगली म्हशीला विचारले, हे सर्व काय घडत आहे? तेव्हा ती म्हैस म्हणाली, इथं रोजच असं घडतं. स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी कोणीही किती प्रयत्न केले तरीसुद्धा एक ना एक दिवस यापासून कोणीही वाचू शकत नाही. आता हे 6 प्राणी जे गावातून आले होते त्यांना पुढे पाय ठेवण्याची हिंमतच होत नव्हती. ते फक्त एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. अचानकच सर्वजण एकदमच मागे फिरले आणि गावाच्या दिशेने पळू लागले.
जंगलामध्ये स्वतंत्र जीवन जगण्यापेक्षा हेच चांगले आहे की आपण सर्वांनी मनुष्यांमध्ये राहून त्यांची गुलामी करावी. मनुष्यांमध्ये राहिल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टीची खात्री असते की संध्याकाळी आपल्याला भोजन तर मिळेल, पुढचा दिवस आपण पाहू शकू. या जंगलामध्ये ह्या गोष्टीचा काही ठाव ठिकाणा नाही. इथे कोणीही कोणालाही मारते. इथे रोजच्या रोज स्वतःचं पोट भरण्यासाठी एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला खात असतो आणि हाच विचार करून ते साही प्राणी पळत गावाच्या दिशेने निघाले. मनुष्याने कधीही या 6 लोकांची साथ चुकूनही सोडू नये. जर ह्या 6 प्राण्यांनी त्यांच्या मालकाची साथ सोडली असती तर कदाचित त्यांना आज हा दिवस पाहायला लागला नसता. त्यामुळेच एक म्हणजे कधीही मालकाची साथ सोडू नये. जिथे नोकरी करत असाल तिथे तुमच्या मालकाची साथ कधीच सोडू नका. दुसरे म्हणजे कधीही तुमच्या आईवडिलांची साथ सोडू नका. तुमच्याकडे कितीही पैसा येऊ द्या किंवा तुम्ही कितीही गरीब बना, परंतु कधीही तुम्ही आईवडिलांना सोडू नका. जे लोक त्यांच्या आईवडिलांना सोडतात असे लोक जीवनामध्ये कधीच सुखी राहत नाही. तिसरे, ज्या लोकांनी तुम्हाला मदत केली आहे, तुमची साथ दिली आहे, तुमच्या कठीण काळामध्ये त्यांनी तुम्हाला सावरलं आहे, अशा लोकांना कधीही सोडू नका. कारण तुमच्या कठीण काळामध्ये त्यांनी तुमची साथ दिली. आता तुमचं हे कर्तव्य आहे की त्यांच्या कठीण काळामध्ये तुम्ही त्यांना मदत करावी. चौथं म्हणजे पती पत्नी या दोघांनीही एकमेकांची साथ कधी सोडू नये. कधीही नवरा बायकोने एकमेकांमधील कमी शोधू नये, कारण ह्या पृथ्वीवर असा कोणताही मनुष्य नाही की जो परिपूर्ण आहे. तुमच्या जोडीदारामध्ये जी पण काही कमतरता असेल ती पूर्ण करण्याचा किंवा त्यामध्ये सुधारणा करण्याचा कर्तव्य हे तुमचंच आहे. तुम्ही हा कधीच विचार करू नका की तुमच्या जोडीदारामध्ये काहीतरी कमी आहे म्हणून तुम्ही त्याला सोडून दुसऱ्यासोबत जावं. असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच सुखी राहू शकणार नाही. पाचवे म्हणजे मनुष्याने कधीही सत्याची साथ सोडू नये. सत्याची साथ सोडणारा मनुष्य कधीच सुखी राहत नाही. असत्याच्या मार्गाला लागून तो थोड्या दिवसासाठी आनंदी राहू शकतो, संपत्ती मिळवू शकतो, परंतु पुढे जाऊन त्याला फार वाईट परिणाम भोगावे लागतात. 6 नंबर म्हणजे मनुष्याने कधीही देवाची साथ, देवावरील विश्वास सोडू नये. काही लोक नास्तिक असतात जे देवाला मानत नाहीत. त्यांना असं वाटतं की देव अशा प्रकारची काहीच गोष्ट ह्या जगामध्ये अस्तित्वात नाही, परंतु हे सत्य नाही. कारण ह्या विश्वाचा करता करविता कोणीतरी आहे. आपल्या सर्वांच्या वर परमात्मा आहे आणि याच परमात्माची साथ मनुष्याने त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोडू नये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा.